आमच्या भाऊ बहिणीला, भाऊ बहिणींनो, आता बघा आठ दिवस आपल्याला सारखं गेलं. भाऊ बहिणींनो, आता दोघांच्या भांडणं, कोणाची? नवरा बायकोची. तर मला काय म्हणतो या म्हणजे भाऊ बहिणींनो, आता मी याला काय बोललो नाही, काय नाही, काय नाही. सकाळपासून त्या दोघांच्या भांडणं चालू आहेत भाऊ बहिणींनो. तर ती मला शिवाय देतोय, म्हणतोय बहीण जवाईने हाणलं, आई जवाड्याने मला हाणलं आणि याच्या याला जवलं. भाऊ बहिणींनो, आता ह्याच्या ह्याच्या एका व्हायला आहे तवा भाऊ बहिणींनो, ह्याच्या एका व्हायला आहे का दोघांच्या एकच आहे ना भाऊ बहिणींनो. त्याला याला कळतं कसलं बोलावं ते. तर भाऊ बहिणींनो काय म्हणतोय मला हाणलं हाणलं. तर भाऊ त्या विषयानं पण नाही काय भाऊ बहिणींनो बरं का, पण काय झालं होतं त्यावेळेस ते माझ्या अंगावर धाव धाव आलता आणि त्याने मला नरडं असं जाम दाबलं होतं. मला काय करता आलं ना, आलंच नाही मला हालचाल भाऊ बहिणींनो. मग नुसतं याला याला टाकलं मागं म्या. काय म्हणतोय मला हाणलं भाऊ बहिणींनो, हाणलं म्हणतोय मला. त्याच्यात त्याला म्हणून हाना काय नाही म्हणावं, पण जाऊ दे म्हणा म्हणतोय, मोठा भाऊ आहे म्हणून म्हणा मी गप बसतो या. तसला तसला शिवाय देतोय बाबा बहिणींनो, गणगण शिवाय देतोय तो, तरी गप बसतोय. जाऊ दे म्हणतोय, दिल गप बसल, मोठा भाऊ आहे म्हणून गप बसतोय. किती कसं भाऊ बहिणींनो, मग आपलं तेवढं ते लिमिट असं ना भाऊ बहिणींनो, तेवढं त्यांना बोलावं की लिहिले आपल्या ह्याच्यामध्ये मापात त्यांना बोलावं भाऊ बहिणींनो. नासायला वाटत नाही मी लयच बोलतोय म्हणून. जाऊ दे म्हणतो भाऊ बहीण, आपला मोठा भाऊ आहे असू द्या, बोलल चालेल ते करल, पण सारखंच असं म्हणल्यावर किती अवघड आहे त्याचा. भाऊ बहिणींनो, आता नाही ते काम कुठं बघा, म्हणून बघा आहे मी घरी. आणि काम असलं मग एक दिवस जात नाही बघा घरी, मी राहत नाही भाऊ बहिणींनो. मला कामी असल्यावर अजिबात राहत नाही घरी मी. माझं काम आपलं मी माझं काम असतं भाऊ बहिणींनो. घरी असलं आणि शिव्या शिव्या खायच्या बायकांना म्हणे भाऊ बहिणींनो.
जो तर म्हणतोय आहे आपला मोठा बाबा असू दे, आज गप बसल उद्या गप बसल, पण हे मोठा भाऊ नाताना भाऊ भाऊ बनवून डोकंच बसलाय की त्याला वाटतंय मी कसं कटायला बोलत नाही, काय करत नाही मलाही, म्हणून एवढे ते करतोय माझ्यावर, ते करतोय या दादाकडे करतोय ती. बाबा बनवणं म्हणजे बरं असते हो एखाद्याची, त्याला इतकं बी नाही ते करायचं, कावड्या काव करायचं भाऊ बहिणींना. आता बसलोय बघा येऊन येऊन बघा देवळात बसलो बघा, बसलोय बघा मी आता भाऊ बहिणी देवळात बसलो येऊन. पण किती का असतं भाऊ बहिणींना ते करायचं. भाऊ बहिणीनं पण किती का असतं रवा, आता ओढ झालं जास्त झालं असू द्या की भाऊ बहिणी उठलं सुटलं की शिवाय देतो देतो राव मला. तर तसं म्हणतो जाऊ दिला का मोठा भाऊ भाऊ व्हायला का ग बसतोय ग बसतोय. बाबांना ग बसून बसून लय मोठा त्यानं माझा फायदा घेतला या. आता अजिबात नाही बघा ग पाहिजे बघा, आता मी बसत असतो सांगतोय आज माझं मला आणतोय दाखला भाऊ म्हणून. ज्या वेळेस त्यानं माझं ते नड दाबा आलता, त्याने मला त्यानं नड पकडलं होतं दवा त्याला नाही कळलं बाबा आपला दाखला भाऊ आहे, त्याला कसं त्याला मारावा आणावा. आणि माझ्यावर डेरण करतोय म्हणा त्याला. बाबा गप्तवर कपाय भाऊ मी भाऊ बहीण जाऊ द्या म्हणतोय मोठा भाऊ आहे म्हणून गप बसतोय मर्जीनं.